अरे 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 कशाच बेत चालू आज वय? हा
काय सांगू मी तुम्हाला,
हे काय दिसतं डोळ्यानं, मग काय सांगू मी तुम्हाला मग
विचारताय कशाला मग?
तरी पण विचारतोय काय अजून वेगळं काय आहे का म्हणून.
दिसतंय तर काय वेगळं बिगळं नाही, एवढंच भेळ आहे. मला रोज नवीन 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 द्यावं काय करू?
तर हो का इथं भेळचा बेत चालू आहे बघा आज आमचा.
आमचा नाही, माझा फक्त.
आमचा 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 भेळचा बेत चालू आहे.
आमचा असं म्हणू नका, फक्त आणि फक्त माझा. काय नाही, तुम्ही आम्हाला काय देत नाही, आम्ही का तुम्हाला द्यावं काय? जावा की तिकडच.
तर हो अशा पद्धतीनं मस्तपैकी भेळमध्ये मसाला बिसाला टाकायचा चालू आहे आणि उगं बिना काम तोंडाला माझ्या पाणी सोडायचं चालू आहे.
आणि ते फक्त माझ्यासाठी केलेलं आहे, तसंच करणार आहे आम्ही. पाणी
बाहेरनं मग वडापाव ते सगळं पार्सल मागवेल, परत न म्हणू नको मला त्या थोडा वडापाव त्यातला.
मागवा, खावा, काय म्हणणार नाही मी. हा मग तुम्हाला भेळ देणार नाही म्हणजे देणार नाही, शब्द आहे माझा.
हा हा शब्द आहे माझा, तेवढंच बरं येतं शब्द आहे माझा मग.
<laughs>
तर हो का इकडं कोथिंबीर चिराय चालू आहे का, आणि ह्याच्यात तांबाट कांदा काय काय अजून टाकलेलं आहे, फरसाणा शेव डाळ अजून काय शेंगदाणे. बघू नको
तुम्ही बघू नका, नजर लावू नका माझ्या भेळाला इथं बसून काय काय टाकले आणि काय काय नाही. मग
जरा मस्तपैकी तिखट पण राहते काय, तिखट चांगली वाटते.
अ काय सांगू नका, तुम्हाला देणार नाही म्हणले मी, शब्द दिलाय. मग उठा इथलं.
असं ते देते गपचूप गोड बोलून घेतो काय.
काय गोड बी नको आणि तिकडे बी नको.
हो हो.
हा
तर मित्रांनो आपल्या भेळचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं घ्यायचं ते बघतो माझे मी.
<laughs>
तर चालू आहे बघा आता मसाले बिसाले टाकायचे तेल बिल. तर कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आणि अजूनही आपल्या I Dila YouTube I डीला बाकीचे व्हिडिओ आहेत ती पण बघा आणि कसं वाटतं ते पण सांगा. Bye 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 bye.
bye Bye.